कुठली कुठली बैल आल्यात आपण एक व्हिडिओ बघितलाय पहिल्यांदा, आता दुसरा व्हिडिओ टाकत आहे आणि बरीच बैल आलेली आहेत आणि अजून बैल येतात. अं, कसं उन्हाळा दिवस आहे, बैलांना जरा लेट होतो. बैल कुठली कुठली आल्यात तेवढे आपण घेऊया. समोर व्हिडिओ बघा. अं, महाराष्ट्रातील एक अ, अशी दावण प्रशांत कांबळे पिंपोडे. अ, प्रत्येक मैदानात एक ना एक तरी बैल गुलालात असतो, फायनलमध्ये असतो. अ, आपल्यासमोर वजीर आहे आणि त्यांच्याच घरी अजून बावऱ्या अनेक काळ गाजवलेला आणि कुणाच्याही पायऱ्यात पळणार पण फायनलला राहणार अशी गाडी. आणि महाराष्ट्रातील अनेक लोकांना पायरा अ, देणारा मालक म्हटलं तरी चालेल. आज अ, वजीर मैदानात आलेला आहे शिरंब्याच्या, तिथून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अ, प्रशांत शेट आहेत. काय वजीरची किती प आतापर्यंत फायनल आहेत किंवा काय?
वजीरचे आहेत की एक दहा बारा फायनल आहेत.
आणि हां, बिनजोड बंदीत कोण हातच धरत नव्हतं काळाला.
बिनजोड लय खेळला बैल. बंदीत बंदीत मालगाव फाटीला जवळजवळ त्याच्या पन्नास एक बिनजोड असतील आदत मधल्या.
आणि बावऱ्याच्या
बावऱ्याच्या तर काय सांग त्याच्यात.
बावऱ्या वय झाला तरी अजून भल्या भल्यांना काम पडतोय.
बावऱ्यानं बावऱ्यानं बी बिनजोडला लय पळाला.
हां
आपली बैल ब- बैल बंदीतली आहे ती.
हां
बंदीतच लय जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न शर्यती केल्या तू असं आदत मध्ये त्यानं.
आजमध्ये आज कोणाबरोबर आहे पायरा काय?
हम्म. आज अं, राहुल चौधरी यांचा रायबन.
रायबान बरोबर आहे.
हम्म.
मित्रांनो बघा, वजीर फाटी दाखवायला निघालाय. दादा कुठून आला काय? असू द्या असू द्या.
ये ना गौरी ये.
नाही नाही, कुठून आलाय दादा?
आम्ही रायगड मानगाववरून आलोय.
रायगडवरून आलेला आहे खास ब शर्यत बघण्यासाठी.
हा, शर्यत बकासूर आणि मथुरला बघण्यासाठी.
बघा मित्रांनो, अ, बैलगाडी शर्यत वेड, बैलावरती असणारं प्रेम. आज अ, दादा अ, हे चौघं पाच जण रायगडवरून या ठिकाणी आलेले आहेत. अ, खरोखर अ, यांना मानलं पाहिजे. बैलगाडी शर्यत हा जीवाला वेड लावणारा खेळ आहे हे याच्यातून दिसून येत आहे. राम
राम राम.
जुने बैलगाडी मालक आहेत, बैलगाडी क्षेत्रातील एक उल्लेखनीय बर्गे साहेब नमस्ते.
नमस्ते.
आज काय आणलेत?
आज अजून येतेत बैल.
हा,
ते दोन घेऊन आलोय मोर, शंभू आणि शिवा.
ह्यो शंभू आहे का?
शिवा.
ह्यो शिवानी, हा शंभू.
हा, हे शंभू.
आता दावणीला किती आहेत आता आपल्याकडे?
हां, सहा बैल आहेत की.
अजून बी आता मित्रांनो अनेक बैल पळत होती नामवंत आणि अजूनही दावणीला बैल आहेत.
हो आहेत.
असे बैल मालक आलेत कोरेगावकरां कोरेगावकर. अं, त्याचबरोबर इकडं मगाशी पण व्हिडिओ दाखवलंय मी तुम्हाला नाशिक टांग्याची, नाशिक टांगा म्हणजे छत्रपती संभाजीनगरची गाडी आपण उतारल्या उतारल्या दाखवलेली आहे. बैल एवढ्या लांबून आलेली आहेत, पण बैल खातोय मस्त पैकी बघा.
नमस्ते नमस्ते. काका जरा रानात असल्यामुळं एक एक बैलासाठी अं, जवळजवळ आहे का नाही अर्धा अर्धा किलोमीटर फिरायला लागतंय, एवढ्या लांब लांब बैल बांधलेली. त्याचबरोबर आता निरावागजकरांचं वादळची गाडी आलेली आहे, ते पण आपण घेऊया. बैलाचा रुबाब बघा, बैल उभा कसा राहिलाय. दादा नमस्ते, काय नाव आहे बैलाचं?
नमस्ते. हरण्या.
ह्यांचं आहे ना सचिन?
हो, सचिन शिरा.
सचिन दादा शेलार एकसळकरांचा हरण्या. जागा चांगली बघितली. राम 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 राम. अ, येणार आहे थोडं उशिरा. वादळ आणलाय आणि दुसरा निरावागजकरांचं वादळ. परवा दिवशी जे मैदान झालं होतं आसूचं, त्या आसूच्या एक नंबरचा मानकरी वादळ. बैलाचं रूप बघितलं तर इतकं जबरदस्त देखणं आहे असा वादळ. आणि त्यांचे मालक आजच्या मैदानात दाखल झालेले आहेत, हे पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू. राम राम
राम राम.
मित्रांनो, वादळ निघालाय आता फाटी दाखवायला निरावागजचा. किती वाजता निघाला होता?
किती वाजता?
सकाळी सात वाजता निघालेली, मैदानात लवकर दाखल झालेले निरावागज बारामतीवरून. भाकरवाडीचा ज्योतिराम डायव्हर यांचा रुबाब. मित्रांनो, आज अ, पायरा त्याचा अ, राजा बरवे वाडी चरण ना, अ, सेकंदात पाहणारा बैल आहे, त्याच्याबरोबर पायरा आहे. लक्ष्या पण आलेला आहे मैदानात. शारदा पाटील आणि अभि झुंजार कालेकरांचा लक्ष्या. उतरावायचं चाललोय, सावली बिवली करायचं.
या की.
ह्यो कुठला आहे? राजा, अमर फौजींचा राजा. इकडं माणिक आहे, सोन्या.
सोन्या.
इकडं सोन्या आहे. कन कनेरखेडकरांचा मोठ्या मापाचा बैल. अनेक मैदान, अनेक बिनजोड, अं, भल्या भल्यांना मात देण्याचं काम या बैलानं केलेलं आहे. आणि अजून सुद्धा आज मातीचं रान म्हटलं की पळायला आलाय, बरोबर ना?
बरोबर.
विजू ड्रायव्हर आहे तिकडे.
इकडे विजू डायव्हर आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, चालू सीझनचा हुकमी एक्का. अनेक लोकांना पस्ताव होत असेल, परंतु जबरदस्त आणि आता चालू सीझनला नावात पाहणारा बैल म्हणजे कनेरखेडकरांचा माणिक. बैल खिल्लार जातीचा देखना बैल आहे आणि अनेक मैदान आता एक नंबरची म्हटलं तरी या बैलाच्या नावावरती आहेत. असा माणिक.
परश्या वडी रायबा गेम चेंज.
गेम चेंजर परश्या पाठीमागच्या सीझनला अनेक मैदानं गाजवले, तर आत्ताही गाजवतोय. असा परश्या सुद्धा पळायला आलेला आहे.
म्याका नाही.
पुढे बैल जास्त धरू नको, घालेल बैल हाती.
नमस्ते. कुठला आहे बैल आपला?
सुजगावकरांचा बाब्या.
सुसगावकरांचा बाब्या. मित्रांनो, बैलाचं माप बघा, जबरदस्त बैल ठेवलेला आहे. सुसगावकरांचा बाब्या आजच्या या बा अं, शिरंबे मैदानात पळायला आलेला आहे. सावली करायचं काम चालू आहे बैलांना. राम राम. कुठला आहे दादा बैल? ना- नाव? नांदगिरी खेडचा मंगळ्या. मैदानात आज शिरंबे. आज नमस्ते.
नमस्ते.
आज कुठून आलाय किंवा काय?
पुण्यावरून, चाकणवरून आलो आपण.
चाकण म्हणजे खास बैलगाडी शर्यत बघाय.
हम्म. हम्म, हम्म.
आज एवढे तुमच्याकडे बी शर्यत भरते, एवढ्या लांब येण्याचं काय कारण?
हा, काय नाही, आलो असंच बघायला. बकासूर आणि मथुर एकत्र येणार आहे त्याच्या.
त्याच्यामुळं आज एवढ्या लांबून आलेला आहे.
हां हां.
काय व्यवसाय वगैरे असतो आपलं काय?
व्यवसाय काय नाही, आपलं कंपनी आणला केटरिंग सर्व्हिस आणि ट्रान्सपोर्ट आहे.
हां, तरी पण नाद आहे ना एक.
हां, नाद आहे. माझा पण यूट्यूब चॅनल आहे. हां, आपण तिकडे चार बैलात काम करतो.
बरं बरं हां.
नाद गावाकडचे या नावाने यूट्यूब चॅनल आहे आपलं.
बरं बरं बरं. हा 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 हा. कुठला?
नाद गावाकडची.
मित्रांनो, नाद गावाकडचा यूट्यूब चॅनेल आहे. या चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. अं, घाटामधील अं, बैलगाडी शर्यत दाखवण्याचं काम करतात. अं, दादांच्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आज खास म्हणजे बकासुरन याच्यामुळे इतक्या लांब आलेला आहे.
हां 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 हां.
बघा, गाडीतनंच बैल डका डराकण्याचं काम करतोय. कशी डरकाळी आहे त्यांची. बरेच दिवस झालं गाठ पडली नाही. तात्या आल्यात. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
बैलगाडी क्षेत्रातील एक बुलंद आवाज पहिल्यापासून पुकारण्याचं काम, कुठलं मैदान असो, अ, प्रत्येक मैदानात पुकारण्याची रोखटोक भूमिका असं प्रताप तात्या झांजुर्णे सुद्धा आज मैदानात आलेले आहेत. त्याचबरोबर व्यावसायिक मंडळी आलेली आणि आजच्या मैदानात एकच चर्चा आहे. व्यावसायिक मंडळी म्हणते की बकासूर आला, तात्या लोक म्हणतात बकासूर आला की आमचा धंदा बी वाढतोय. म्हणजे काय आहे असं म्हणणं?
काय नाही, काय आहे, आता त्यांचा एक इथं बोलावले ते एक त्यांना एक आकर्षण खास असावं या टाईपचं.
आकर्षण आणि लोकांचा जीव असल्यामुळं.
ते काय असे ब- म्हणजे कुठं फेऱ्यात वगैरे पळणार नाही तसं मला माझ्या माहितीप्रमाणे.
हा,
ते काय फक्त एक आकर्षण म्हणून बोलावलं.
आकर्षण आकर्षण.
एक सेलिब्रिटी टाईप तो झालेला आता बकासूर, त्यामुळे लोक बकासूरकडे बघायला येते ते.
हा हा. आणि लोक जास्त येतात आणि धंदा होतो. नक्कीच.
हं.